विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. Ignite academy च्या या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती आपणा सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत. S S C G D जाहिरात प्रकाशित झालेली आहे. फॉर्म भरण्याची प्रक्रिया सुरू आहे. महाराष्ट्रातील आपल्या मराठी मुलांना केंद्र सरकारमध्ये जे वेगवेगळे संरक्षक दल आहेत यामध्ये नोकरीची सुवर्ण संधी आहे. एकोणचाळीस हजार चारशे एक्क्याऐंशी जागा आहेत आणि S S C G डीचा इतिहास पाहिला तर ह्या जागा दरवर्षी वाढत असतात. याही जागेंमध्ये वाढ होण्याची दाट शक्यता आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती जाणून घेणार आहोत की आपल्या महाराष्ट्रातील मराठी मुलांसाठी पेपरची भाषा नेमकी कोणती असणार आहे. आपल्याला हा पेपर मराठीत देता येईल का, की आपल्याला हा पेपर इंग्लिशमध्ये किंवा हिंदीमध्ये द्यावा लागतो? अनेक विद्यार्थ्यांच्या मनात प्रश्न आहे. त्याच प्रश्नांचं उत्तर देण्यासाठी आजचा हा व्हिडिओ आहे. पुढची दोन ते तीन मिनिटं व्हिडिओ पूर्ण बघा, तुमच्या मनात एकही शंका आणि एकही प्रश्न राहणार नाही. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. या ठिकाणी बघा, हे नोटिफिकेशन जे आहे हे पाच सप्टेंबरला आलेलं आहे. फॉर्म भरण्याची प्रक्रिया पाच सप्टेंबर पासून ते चौदा ऑक्टोबर पर्यंत आहे. आपली परीक्षा ही जानेवारी किंवा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मध्ये होणार आहे, म्हणजे साडेतीन ते चार महिन्याचा कालावधी अजूनही आपल्या हातामध्ये आहे, हे लक्षात घ्या. यामध्ये आपण जागा पाहिल्या तर बघा, बी एस एफ आहे, सी I S F आहे, C R P F, S S B, I T B P, A R, S S F, N C B या सर्व संवर्गातील एकोणचाळीस हजार चारशे एक्क्याऐंशी, बघा लक्षात घ्या, एकोणचाळीस हजार चारशे एक्क्याऐंशी एवढ्या जागा आहेत विद्यार्थी मित्रांनो. आता पुढे चला बघा, आता या ठिकाणी सगळ्यात महत्वाची गोष्ट ज्याच्यासाठी आजचा हा व्हिडिओ आहे, मग भाषा कोणती असणार? तर मागच्या वर्षीपासून S S C G D मध्ये या परीक्षा प्रक्रियेमध्ये थोडा बदल झालाय आणि आता लक्षात घ्या, हे तुम्हाला व्यवस्थित दिसावं म्हणून मी हे जरा मोठं करून तुम्हाला दाखवतोय, ठीक आहे. बघा, S S C G D exam pattern दोन हजार पंचवीस, the computer based examination C B E is conducted in English, Hindi, म्हणजे अशा टोटल तेरा रिजनल लँग्वेज आहेत. या तेरा रिजनल लँग्वेजमध्ये आता परीक्षा घेतली जाते आणि त्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाची गोष्ट आपली मराठी सुद्धा आहे. म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला काय समजलं तर आता S S C G डीचा पेपर आपल्याला मराठी माध्यमातून देता येणार आहे. या अगोदर S S C G डीचा पेपर आपल्याला हिंदी किंवा इंग्लिशमध्ये द्यावा लागत होता, त्यामुळे अभ्यास करताना आपल्यावरती मर्यादा येत होत्या, कारण आपल्या महाराष्ट्रातील मुलांचं मरा इंग्लिश आणि हिंदी थोडंसं सगळ्यांना माहिती आहे कसं असतं. पण आता आपल्याला मराठीमध्ये अभ्यास करता येणार आहे. मराठीमध्ये अभ्यास करून आपल्याला हा पेपर मराठीमध्येच देता येणार आहे. थोडक्यात समजून घेऊया. बघा, या ठिकाणी पेपरला काय असणार आहे, तर पेपरला हे ऐंशी प्रश्न असणार आहेत, लक्षात घ्या. या ऐंशी प्रश्नांचं विभाजन चार गटामध्ये केलेलं आहे. जनरल इंटेलिजन्स अँड रिझनिंग, म्हणजे ज्याला आपण बुद्धिमापन चाचणी म्हणतो, हे बुद्धिमापन चाचणीचे वीस प्रश्न असणार, वीस क्वेश्चन, हा, वीस प्रश्न आहेत. त्यानंतर जनरल नॉलेज अँड जनरल अवेअरनेसचे वीस प्रश्न आहेत.
एलिमेंटरी मॅथमॅटिक्स म्हणजे गणिताचे वीस प्रश्न आहेत, इंग्लिश किंवा हिंदी याचे वीस प्रश्न आहेत. असे टोटल प्रश्न आहेत ऐंशी, एकशे साठ मार्काचा आपला पेपर आहे, म्हणजेच दोन मार्काला एक प्रश्न आहे. पेपर सोडवायला आपल्याला एक तास कालावधी मिळतो. आता एक लक्षात घ्या, यामध्ये लिहायचं काहीच नाहीये, कम्प्युटर बेस्ड एक्झामिनेशन आहे, एक प्रश्न चार ऑप्शन आहे, योग्य ऑप्शन आपल्याला टिक करायचा आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आता हे जे काही जनरल इंटेलिजन्स अँड रिझनिंग आहे हे आपल्याला मराठीमध्ये सुद्धा उपलब्ध असणार आहे. त्यानंतर general knowledge and general awareness आपल्याला मराठीमध्ये उपलब्ध असणार आहे, मॅथमॅटिक्स आपल्याला मराठीमध्ये उपलब्ध असणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, हे जे इंग्लिश आहे, आता इंग्लिश घ्यावं लागतं किंवा हिंदी घ्यावं लागतं आपल्याला, तर जर तुम्ही इंग्लिश घेतलं तर कंपल्सरी हे प्रश्न इंग्लिशमध्ये असतील, आणि तुम्ही जर हे हिंदी घेतलं तर कंपल्सरी हे वीस प्रश्न काय असतील, हिंदीमध्ये असतील. एवढा पार्ट सोडला तर बाकी तुम्हाला दोन्ही लँग्वेजमध्ये बघायला भेटेल, ठीक आहे, मराठीमध्ये पण आणि इंग्लिशमध्ये पण. चला विद्यार्थी मित्रांनो, हीच एक महत्त्वाची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. आता ही माहिती मिळाल्यानंतर विद्यार्थी मित्रांनो एक लक्षात घ्या, तुम्हाला महाराष्ट्रामध्ये अमरावती, औरंगाबाद म्हणजे छत्रपती संभाजीनगर, जळगाव, कोल्हापूर, मुंबई, नागपूर, नांदेड, नाशिक आणि पुणे या परीक्षा केंद्रांवरती ही परीक्षा देता येते, हे लक्षात घ्या. आता ही सगळी महत्त्वाची माहिती मिळाल्यानंतर विद्यार्थी मित्रांनो नक्कीच तुमचा आत्मविश्वास वाढला असेल आता, कारण मी परत एकदा सांगतो की आता आपल्याला महाराष्ट्रातील आपल्या मराठी मुलांना केंद्रामध्ये नोकरीची खूप चांगली संधी आहे आणि ह्या S S C G डीचे पेमेंट सुद्धा खूप चांगले आहेत. पेमेंट तर चांगले आहेत, पण देशासाठी काहीतरी करण्याची संधी सुद्धा आपल्याला प्राप्त होते, हे लक्षात घ्या. आता विद्यार्थी मित्रांनो, ह्या S S C G D साठी आपली ही एक रेकॉर्डेड बॅच आहे. या बॅचवरती पंचवीस टक्के डिस्काउंट चालू आहे, तेव्हा नक्की या डिस्काउंटचा फायदा घ्या. विद्यार्थी मित्रांनो, Ignite Academy चं ॲप्लिकेशन डाउनलोड करून ही बॅच जॉईन करा. या बॅचचं वैशिष्ट्य म्हणजे बेसिकपासून ॲडव्हान्सपर्यंत गायडन्स आहे, सराव टेस्ट आहेत, पीडीएफ स्वरूपात नोट्स आहेत, रेकॉर्डेड लेक्चर किती वेळा बघण्याची सुविधा आहे. अधिक माहितीसाठी अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा या नंबरला संपर्क करा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आजच हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.